आपण आलेला आहोत मुंबईमध्ये आणि मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेनं लाखोंच्या संख्येनं कोटींच्या संख्येने आहेत आपल्यासोबत काही मुंबईमधील मराठा बांधव आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की मुंबईमध्ये कशा पद्धतीची तयारी चालू आहे काय सांगाल कसं नियोजन झालं आणि काय तयारी चालू आपल्या सर्वांना माहितीच आहे की मनोज दादा जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी किती जे काही निकराची झुंज देतात ते ह्या वेळेसही मुंबईमध्ये यावेळेस पहिल्यांदाच धनंगे पाटील साहेब उपोषणाला बसणार आहेत आणि ह्यासाठी मुंबईकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून सगळे मराठा बांधव एकत्र येतात आणि एक खरोखर एक न न भूतो न भविष्य ते असा हा मराठ्यांचा विजय होईल असा विश्वास व्यक्त करतो आणि ह्या ठिकाणी आपल्या मुंबई असेल आमच्या मुंबईमधील घाटकोपर आम्ही ह्या ठिकाणाहून आम्ही जे काही करणार आहेत ते आम्हाला जी काही जबाबदारी आम आमच्यासाठी येणार आहे त्यासाठी आमची कालच मीटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंगेच्या माध्यमातून जी जबाबदारी आपली जी हे आहे कमिटी आहे ती कमिटी जी जबाबदारी आमच्या घाटकोपरमधील मराठा समाजावर देणार आहेत त्यासाठी आम्ही सर्वांनी पुढाकार घेऊन तो पूर्णपणे प्रयत्न करणार आहे की ती जी जबाबदारी द्या ती पूर्ण करायची एकीकड़े गणेश उत्सव आहे आणि दुसरीकडं आरक्षणाचा प्रश्न आहे कसं पाहि कसं आहे गणपती बाप्पा तर येतच राहतात गणपती बाप्पाचा उत्सव मोठा आहे आणि त्या दुवंधुमाळीमध्ये आपला मराठी आरक्षणाचा विषय खूप मोठा आहे त्यामुळं आपले सगळे गणेश भक्तसुद्धा ह्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईमध्ये येत असतात तेही ह्या उपोषणामध्ये सहभागी होतील आणि आपले मनोज जारंगे पाटील साहेबांना चांगल्या मोठ्या प्रमाणात त्यांचा पाठिंबा राहील आणि त्यामुळे हे मराठी आरक्षणाचा हा जो विषय आहे तो नक्कीच ह्या आजच्या एकोणतीस तारखेच्या जो काही उपोषणाचा दिवस आहे त्याच्यानंतर होणार आहे याच्यामध्ये तो मला वाटतंय पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल मागच्या सुद्धा जारांगी पाटील आले होते पण वाप वाशिमधूनच वापस जावं लागलं यावेळेस काय ह्यावेळेस मुंबईमध्ये येतील यावेळेस तो लढा मला वाटतंय अंतिम राहील आणि याच्यातून काही ना काही आपल्याला फळ मिळेल <coughs> <coughs> आणि एक चांगल्या प्रकारच्या उपचारांच्या माध्यमातून आपल्या मराठा आरक्षणाला न्याय ना मिळेल नारंग पाटलांनी सांगितलं आहे की सहा कोटी मराठी मुंबईमध्ये येते सहा कोटी मराठी जर मुंबईमध्ये आले तर नक्कीच मुंबईच्यामध्ये गर्दी होईल वाहतूक ठप्प होईल काय वाटतं वाहतूक ठप्प होणार सगळंच होईल परंतु आपले मुंबईमधील मराठी बांधव आहेत मराठा समाजाचे बांधव आहेत ते आपल्या येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवाचं काही ना काही सोय करतील प्रत्येक ठिकाणी हॉल घ्यायची सुविधा चालू आहेत कुठेतरी तंबू टाकतील तिथं त्यांच्या जेवणाची राहण्याची सगळ्यांची सोय करण्याची हा मुंबईकरांनी एक निर्णय केलेला आहे त्याच्यामुळे सगळ्यांची सोय करण्याचं काम मुंबईकरांचं राहील आणि अशा भरपूर संस्था आहेत का त्या ह्या समाजासाठी काही ना काही करतील आणि हा आपला मराठा आरक्षणाचा विषय हा मार्गी लागेल सरकार गाभिर्यानं घेईल घेईल ना आता बघा आता वेळ आलेली आहे या वेळेमध्ये तर मला वाटतंय सरकारलाही माहिती आहे की आपण आता किती वेळ हे करतो आहे काय पुढे पुढे चाललेलं आहे आणि सरकारही त्यामध्ये थोडंसं पॉझिटिव्हली मागच्या वेळेस कसं का त्यांनी काही मुद्दे आपले मान्य केले होते याच्यामध्ये अजून काही असतील तर ते ह्यावेळेस पुढाकाराने पुढाकार घेऊन तेही मान्य करण्यासाठी ते आपण सर्वांनी जर लढा देतो त्याच्या ते माध्यमातून तेही पूर्ण होतील नक्कीच जय शिवराय जय शिवराय संघर्ष योद्धा हो मराठा योद्धा हो मनोज जरांगे पाटील हे सत्तावीस ऑगस्टला चलो मुंबईची घोषणा केलेली आहे आणि आपण सध्या आलेलो आहोत घाटकोपर मुंबई या ठिकाणी मनोजदादाने सांगितलं प्रत्येक गावागावात तालुक्या तालुक्यात वाड्या वस्त्यांवर आपल्याला नियोजन करायचं आणि त्याच्यामुळं प्रत्येक गावागावात तयारी चालू आहे पण आपण आपले कर्तव्य समजून आपण घाटकोपर मुंबई या ठिकाणी बैठकीला आलो या ठिकाणचे जे माझे मित्र आहेत हरीश भाऊ ढगे असतील आणि ही सर्व कंपनी असेल नगरसेवक साहेब तर दीपक बाबा हंडे आहेत या सर्व टीमचं आपल्याला नेहमी योगदान असतं आणि घाटकोपरमधून मराठा क्रांती मोर्चाची मागचीही थिंगी आपण बघितलेली आहे आणि नक्कीच या वेळेला या घाटकोपरमधून यांनी असा विश्वास दिला या ठिकाणी बैठक झाली आणि यांनी असा विश्वास दिला की किती सहा कोटी जरी मराठे आपले मुंबईला आले तर आम्ही त्या नियोजन करण्यासाठी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत असं यांनी विश्वास दिला तुम्ही त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घ्या काय सांगाल बरं जरांगे पाटील मुंबईची देशाने काय उत्साह आहे मराठा योद्धा मनोजदा जरांगे पाटील मुंबईत येत आहे मी महाराष्ट्रातील जनतेला एक आव्हान करतो की आपण सगळ्यांनी त्यांच्याबरोबर मुंबईला यायचं आहे आम्ही मुंबईकर मंडळी आपल्या स्वागताला तयार आहोत एवढंच मी आव्हान करतो काय सांगाल काय भावना आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जे आपल्या मागण्यासाठी मुंबईसाठी या ठिकाणी येत आहे आम्ही सर्व मराठी बांधव त्यांच्या स्वागतासाठी आणि पूर्ण सर्व तयारीनिशी आम्ही या ठिकाणी घाटकोपरवासी आहे सर्व मराठा समाजाचे आमचे सर्व बांधव सर्वांनी या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे सहा करोड जरी आमचे बांधव मुंबईमध्ये आले तर त्यांची आम्ही पूर्ण सोय या ठिकाणी करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि ह्या वेळेस आटीतटीची आमची लढाई आहे आणि ह्यावेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय महागारी फिरणारच नाही असा आम्ही या ठिकाणी विश्वास देतो आणि आलेल्या सर्व बांधवांचं आम्ही मुंबईकरांच्या वतीने स्वागत करतो आणि त्यांची पूर्ण या ठिकाणी आम्ही तयारी करून ठेवलेली आहे आरक्षणाचा प्रश्न मार्ग लागेल शंभर टक्के मार्गाने लागणार आहे यावेळेस तर आर पारची लढाई आहे मनोज जरांगे पाटलांनी विश्वास दिलेला आहे ह्यावेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय महागारी फिरणार नाहीये आणि ते आरक्षण आम्ही मिळवणारच हे शंभर टक्के आम्हाला आरक्षण मिळणार आहे काय सांगाल काय भावना आहे कसा उत्साह उत्साह तसा चांगलाच आहे कालच रात्री आमची मिटिंग झाली मिटिंगमध्ये सर्व काही सुखसुविधा त्यांना जे काय लागेल झुणका भाकर चपाती म्हणा काय त्या पद्धतीने जर जशी तुमची मागणी येईल तशा पद्धतीने आम्ही तुम्हाला सगळं अन्नधान्य पुरवण्याचा निर्धार केला आहे किंवा नुसतं धान्य जरी पाहिजे असतं डाळ म्हणा तांदूळ म्हणा सगळे सगळ्या गोष्टी पुर पुरवण्याचा प्रयत्न केला आणि ह्यावेळेस आम्ही कुठल्याही परिस्थिती मुंबई जेवढी शांत आहे तेवढी शांत समजू नका ज्या दिवशी पेटेल त्याचे परिणाम भरपूर वेगळे होतील आणि ह्यावेळेस कसल्याही परिस्थितीत सरकारला मनोहरांगे सामने झुकावं लागेलच आणि आपल्याला न्याय मिळणार याची खात्री आहे मागच्या वेळी वापस गेले होते यावेळी येतील का हो यावेळेस येणारच ना यावेळेस कोणी अडू शकत नाही कारण आपण निर्धारच केलेला आपल्याला आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसायचं म्हटलं आपल्याला तिथं कोणीही अडवणार नाही तेवढी सगळी तयारी इकडे आहे मुंबईकरांची काही जण आरक्षणाला विरोध करताय ते ओबीसी वालां लागत त्यांचं काय ऐकायचं ते लोक कोण ते त्यांनी त्यांच्यासाठी केलं आमचा पण मराठा समाज आहे आम्हाला काय अधिकार आहेत की नाही सगळे काय तुम्हाला तुम्हाला दिलेत का अधिकार मग आम्हाला पण काहीतरी वेगळं बोलता येतं समजलं काय आमचा अधिकार आहे आमची मुलं ग्रॅज्युएट झाली त्यांना अजून नोकऱ्या नाही यायलाच अवतार कोण भाऊ घ्या काय सांगाल काय भावना प्रथमतः मी तुमच्या चॅनलचं आभार मानतो की तुम्ही मुंबईपर्यंत पोहोचलात आम्हाला वाटलं की तुम्ही तुमच्याकडेच तयारी चालू आहे पण ख तुम्हाला एक म माहिती देतो आमची काल ही सगळी कमिटीची मंडळी आहेत त्यांनी काल एक मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये एक निर्धार केला ह्या वेळेस ही जी मनोज दादांची आरपारची लढाई आहे यामध्ये आपण कुठेही कमी पडता कामा नये त्यासाठी आम्ही तुम्ही जो जे जी जी जबाबदारी आमच्यावर टाकाल ती ती आम्ही स्वीकारणार आहोत आणि आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो हो मराठ्यांचा मराठ्यांचा इतिहास तुम्ही बघितला तुम्ही ऐकून आहात मराठे कधी पावसाला पाण्याला किंवा उन्हाला कधीच घाबरत नाही ते जेव्हा मोहिमेवर निघतात त्यांची ध्येय पक्क असतं आणि आता आमचं ध्येय पक्क आहे आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत येणार नाही आणि जोपर्यंत मनोजा या ठिकाणी आहेत तोपर्यंत त्यांच्या पाठीमागं आम्ही सगळे मुंबईकर अगदी ताकदीनेशी उभे राहणार आहेत त्यांच्या त्यांच्या जी जे मागण्या आहेत त्या सरकारला मान्यच कराव्या लागतील ह्यावेळेस मात्र कुठलाही तह केला जाणार नाही ही, ही लढाई आरपारची आहे मग शेंडी तुटो किंवा पारंबी तुटो आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणून जाणार नाही हे मात्र तुम्हाला निक्षून सांगतो आणि आमचा मुंबई, मुंबई बघा प्रशासनाने प्रश्न तयार करावी आम्ही आमच्या पद्धतीने करतोय कारण आम्ही प्रत्येक वेळी सांगितलंय की आम्हाला इथपर्यंत येऊ देऊ नका मनुष्यांना त्रास देऊ नका त्यांना उपोषणाला बसू देऊ नका हे मोर्चे काढायची गरज नाही शासन ना अक्षरशः आक, आम्हाला खेळवतोय आता कुठपर्यंत खेळायचं आमच्या जीवाच्या जर आमच्या गळ्यापर्यंत आला असेल तर अशावेळी मात्र ही खेळवाखेळी आम्ही ऐकणार नाही आणि मुंबई बंद होते अहो मुंबई तशी वेळोवेळी बंद होते परपर्यंत याने भरली इतर लोकांनी भरली तेव्हा बंद होत नाही माझं म्हणणं असं आहे ही मुंबई ही महाराष्ट्राची आहे मुंबई मराठ्यांची आहे आणि इथं मराड्यांना येण्यापासून कुरी रोखू शकत नाही मग काही हो ह्या लढाई ही आरपारची असणार आहे आणि ती संविधानाच्या माध्यमातून असणार आहे प्रशासनाला आमची विनंती आहे का तुम्ही आम्हाला इथपर्यंत यायला लावू नका मनोजनाला त्रास देऊ नका आणि तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही आम्हाला आमचं आरक्षण देऊन टाका ह्याचा ह्याचा याचा अर्थ मुंबईच्या बाहेर जाऊन बघा तुम्हाला कल्पना नसेल मराठवाड्या एवढं मनोजनाच्या पाठीमागं उभं राहणार नाही तुम्हाला कुठं कोणी सापडणार नाही अजिबात नाही तुमचा गैरसमज आहे तुमच्या मला वाटतं एक गोष्ट लक्षात नाही राहिली तुम्ही वाशीचा मोर्चा पंधरा लाखाचा बघितला नाही ती जी मंडळी होती तीच मुंबईकर आहेत उलट ह्या वेळेत त्याच्यापेक्षा गोठ्या तक्याने येणार आणि तुम्ही विषयाची परीक्षा बघू पर नका तुम्ही विषयाची परीक्षा बघू नका मराठ्यांच्या नादाला लागायचं नाही मराठ्यांच्या नाजाला लागायचं नाही आणि आम्ही मुंबईकर सांगतो आम्ही शांत आहे म्हणजे आम्ही संत नाही वेळ आली तर आम्ही तलवारीसुद्धा चालवलेल्या आहेत आणि ती वेळ येऊ देऊ नका अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि सर्व आम्ही सर्व मराठे बांधव हाच हो। विचार करतो की ज्या दिवशी जरांगे साहेब मुंबईत येतील त्या दिवशी सर्व सहा कोटी बहिणी रक्षाबंधन साजरे करायला तिथे जमा होणार हे लक्षात घ्या तुम्ही आणि देवाची पण कृपा आमच्यावरती अशी राहील की त्या दिवशी तुम्हाला मी सांगतो त्या दिवशी पाऊस पडणार नाही आणि सर्व सुरळीत होईल आणि प्रशासनाला त्यांचं काम चोखपणे पार पाडावे लागेल आणि भारताच्या संविधानाने सर्वांना जसा अधिकार दिला आहे तसा आम्हालासुद्धा दिला आहे आमच्या भावा बहिणींच्या मुलांच्या भवितव्यासाठी जो प्रश्न जो लढा उभा केला आहे त्याला नक्कीच यश मिळेल अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो आणि तुम्ही बघा हे उपोषण हा मोर्चा कसा होतो आहे ह्याच्या मागेही सर्व मुकमोर्चा आपण बघितले आता हा एकदा मुंबईत येणारा मोर्चा तुम्ही बघा तुम्हाला नक्कीच त्याचं आव्हान सरकारला पेलवता येणार नाही विनंती त्यांना करतांटेल कसं माहिती का टीका करणारा माणूस टीका करत राहतो नाण्याच्या जशा दोन बाजू असतात एक टीका करतो आणि एक बाजू उचलून धरतो तसेच समाजामध्ये अशी लोक आहेत त्या सगळ्यांना पेलण्याची ना ताकद आमच्यामध्ये आहे तशी जरांगे पाटील साहेबांमध्ये तसे शंभर काय तसे कोटी ना त्यांना पेलण्याची सुद्धा ताकद आहे त्यामुळे सवाल को जवाब देणं जरुरी आहे त्यामुळे काय फरक पडत नाही आणि ही ताकद तुम्हाला मोर्चामधून दिसेलच सर्व लढाई आपण गुणरत्न सदावरती हे कोण गुन्ह्या सदावरते कोण आहे माहिती आहे काल अशा चिल्लर लोकांना वेळ आम्हाला त्यांच्या लक्ष वेळ नाही आमचा फोकस आहे जरंग पाटील आमच्यासाठी एकच हिरो आहे जरंग पाटील त्याच्यामुळे अशी चिल्लर लोकांचे नाव आमच्या पुढे घेऊ नका आणि आम्हाला ते आवडत सुद्धा आम्ही त्यांना पहिली गोष्ट मनोज पाटील यांनी जसं सांगितलं आता सत्तावीस ऑगस्टला आपण चलो मुंबईची घोषणा केलेली आहे सत्तावीस ऑगस्टला चलो मुंबईला येणार आहे आणि त्यावेळेला गणपती आहे प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे गणपती कसं करायचं तर मुंबईच्या मुंबईकरांचं तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे या ठिकाणी दीड दिवस दीड दिवसाचा गणपती बसवला हो जातो महाराष्ट्रात कुठंच नाही यांच्या सोयीनुसार बसवला हो जातो मनोजादा तर तेच म्हणणे आपल्या घरचा गणपती अरबी समुद्रात आपल्याला घेऊन यायचं आहे आणि त्याची पाहणी करायला आपण आलेलो आहे आणि दीड दिवस पाच दिवस सात दिवस म्हणजे माणूस कसं देवाला बी हे करतो काय म्हणतो टोपी घालतो तसं आता बघू शकतो आपण या ठिकाणी हे बॅनर आहे या बॅनरवर मुंबईचं बॅनर तुम्ही बघू शकता आहे या आणि या त्या दीड दिवसाच्या गणपतीबद्दल या ठिकाणी जे नगरसेवक आहेत हो घाटकोपरचे ज्यांचं आपल्या चळवळीलाही मोठं योगदान असतं दीपक बाबा हांडे हे हे त्या दीड दिवसाच्या गणपतीबद्दल सांगतील आपल्याला मुंबईमध्ये गणेशोत्सव साजरा होतो कसा असतं इथे व्यापारी असतात व्यापारी काय करतात की बाबा ठीक आहे चला आपल्याला कसा वेळ असेल तशी गणेशाची पूजा करायची कशी भक्ती करायची तर दीड दिवस गणपती बाप्पाचं इथं ते लोकं सेवा करतात त्याची भक्ती करतात दीड दिवसानंतर विसर्जन होतं पाच दिवसानं धडतं नंतर सातवा दिवस आहे गौरी गणपती आहेत त्यामुळे ह्या मुंबईमध्ये अशाच सगळ्या जशा कोकणामध्ये सात दिवसाचे गणपती असतात तसे मुंबईमध्ये दीड दिवस पाच दिवस सात दिवस आणि दहा दिवस असे शेवटपर्यंत गणपतीची पूजा केली जाते आणि आपल्या परिस्थितीनुसार आपल्या वेळेनुसार ती भक्ती केली जाते आणि अजून एक सांगायचं आहे की गणपती महालक्ष्मी आहे दरवर्षी ये तीन पण ज्या वेळेला आप आपल्या कुटुंबावर सुतक पडतं एखादं घरातलं कोणी जर जातं तर त्यावेळेला सुतक पाळतो तर त्यावेळेस कुठलंही शुभ कार्य आपण करत नाही असं समजायचं सहा कोटी मराठ्यांवर सुतक पडलेलं आहे त्यामुळं गणपती नाही बसवला तर चालेल एवढ्या वर्षी आणि जर बसवलाच तर दीड दिवसाचा यांच्या मुंबईकरांसारखा दीड दिवसाचा बसून सगळ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे मुंबईकर मुंबईकर सर्व सर्व जाती धर्माची या ठिकाणी मुंबईतले लोक जातीवाद पाळत नाही म्हणजे मुस्लिम असो दलित असो धनगर असो सगळे इथं हे परतात त्याचा प्रत्यय आलेला या ठिकाणी जे उभे राहिलेले हे सर्व जाती धर्माचे बांधव आहे एकोप्यान राधी यांचा यांनी असा शब्द दिला की किती जरी कोटी मराठे आले तर आम्ही त्यांची व्यवस्था करू जय शिवाय